धुळे शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याजवळ भीमा कोरेगाव 207वा शौर्य दिवसानिमित्त भीमा कोरेगाव विजय स्तंभाची प्रतिकृती उभारून मानवंदना देण्यात आली. यावेळी महार रेजिमेंटचे माजी सैनिकांच्या वतीनं व आंबेडकरी समाजातर्फे मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आलं. ज्येष्ठ नेते दिलीप साळवे, आनंद लोंढे, राज चव्हाण, ॲडव्होकेट संतोष जाधव, कल्याण गरुड, किरण गायकवाड, भीमराव बोरसे, रवींद्र नगराळे, कुंदन खरात, SU Tayde, Devidas Jagtap, Samadhan Baisane, Sagar Mohite.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा.
आज 1 जानेवारी म्हणजे भीमा कोरेगावचा जो काही शौर्य दिन आहे, तो धुळे जिल्ह्याच्या तमाम आंबेडकरी समाजाच्या वतीने आणि जे राजकीय आमच्या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांचं मोलाचं योगदान असतं, असे दिलीप आप्पा साळवे असतील, कल्याण पवार असतील, गौतम भाऊ, आनंद भाऊ लोंढे आणि राजसाहेब चव्हाण, किरण अण्णा गायकवाड, सर्वांनी मिळून एक मेहनत घेऊन एक ठरवलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मध्यवर्ती पुतळ्याजवळ जे बाबासाहेब दर 1 जानेवारीला भीमा कोरेगावच्या स्तंभाला आवर्जून मानवंदना द्यायचे आणि त्याचप्रमाणे तीच प्रतिकृती आम्ही या ठिकाणी साकारलेली आहे. सर्वांचं योगदान आहे, सर्वांचं मोलाचं योगदान आहे. पूर्वजांच्या या ऐतिहासिक कामगिरीला आज शौर्य दिन म्हणून आम्ही आज धुळे जिल्ह्याच्या वतीने साजरा करत आहोत आणि तमाम आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला शौर्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि महार रेजिमेंटच्या सैनिकांनी देखील आज मानवंदना दिलेली आहे, त्यांचा देखील खूप खूप आभार आणि तमाम धुळ्याच्या भीम सैनिकांना जय भीम.
जय भीम, जय महार. आज 1 जानेवारी 2025, भीमा कोरेगाव 207वा वर्धापन दिवस, विजय दिवस, उत्सव दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मध्यवर्ती समितीच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात एस सिद्धी माजी सैनिक सेवा संघ धुळे व नंदुरबार जिल्हा महारेजिमेंटचे माजी सैनिक ऑनररी कप्तानपासून तर शिपाई रँकपर्यंत या ठिकाणी उपस्थित होते. सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा भव्य दिव्य असा महारेजिमेंटचा माजी सैनिकांच्या वतीने भीमा कोरेगाव स्तंभाला मानवंदना परेड, महारेजिमेंटचा रेजिमेंट फ्लॅग या ठिकाणी चढवण्यात आला. मानवंदना देऊन महारेजिमेंट की जय, बाबासाहेब आंबेडकरां की जय, शिवाजी महाराजांचा जय आणि भारत माता की जय असे देशभक्ती वातावरणात आजचा भीमा कोरेगाव विजय दिवस, शौर्य दिवस मोठ्या हर्ष आणि उल्हासात साजरा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे. आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.